वारून गावात एक जळांग त्यां क्रिक जो गणी आता यापुढे सर्व परदेशी पात्रे मराठीतच बोलतील प्रॉब्लेम हा वर्ड माझ्या नाही आणि शुद्ध मराठीतच बोलतील विन्सिंग चर्चिल मराठी मराठी आता विन्स्टन नाव आहे ना माझं ते कसं ट्रान्सलेट करणार जपानी लोकांनी अतिशय महत्त्वाचा शोध लावलेला आहे मी स्वतः विमान चालवत जपानला जाणार आहे मी येत आहे मला दडे बसतात मला विमान लागत हिटलरचा पिस्तोल तू मेला असेल तर पहिलं होत त्याच लवकर गेला नाही नाही आपण एक तार तरी पाठवली पाहिजे जर्मनीला हिटलर सिरियस स्टार्ट इमिडिएटली

सारखा विसरतो आणि आव आव करतो या, अणुबॉम्ब बनवण्याचा फॉर्म्युला तो मला द्या मला आहे हवं पहिल्यांदा भारताला स्वातंत्र्य द्या